Omprakashji Devda People's Co Bank of Limited Hingoli बँकेचे मुख्य कार्यालय, नवीन इमारत, ओमप्रकाश ओमप्रकाश देवडा यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त Omprakash Devda People's Cooperative Bank Hingoli यांच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली, सामान्य रुग्णालय हिंगोली, जिल्हा स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना हिंगोली, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष I M I Hingoli, Hedgewar Datta महाविद्यालय हिंगोली, सर्जिकल सोसायटी हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमानाने सहा ब्रांचची मोफत कर्करोग तपासणी केली. त्यात चौऱ्याऐंशी महिला व एकेचाळीस पुरुषांनी तपासणी केली. या शिबिराचे उद्घाटन बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद्र सोनी, उपाध्यक्ष सुनील देवडा, सचिन बगडिया, संचालक विठ्ठलदास मुंदडा, एम एस बुद्रुक, शशिकांत दोडल, नरेश मामडे, गजाननराव देशमुख, राज मुदिराज, सुनील देवडा, राजेश अग्रवाल, आशिष काबरा, महिला मंडळाच्या अध्यक्ष अंजू देवडा, नीतू देवडा, शरद देवडा, कविता अग्रवाल, संगीता कायाल व अन्य सदस्य महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी परिसरातील शंभर कर्करोग रुग्णांची तपासणी केली. यावेळी डॉक्टर प्रणिती बिराजदार, डॉक्टर अंकुश आसोले मास्त्री, वर्षा पवार, पांडुरंग राठोड, फैजल खान, वैद्यकीय अधिकारी, एन एच एम एन S विभाग आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी आधुनिक मशिनीद्वारे केली व त्यानंतर मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर अंकुश भोसले यांनी अशी माहिती दिली की आतापर्यंत सत्तर स्तन कर्करोगांच्या रुग्णांची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. तसेच माधव हॉस्पिटलचे डॉक्टर सचिन बगडिया यांनी कर्करोग व दंत शिबिरात माहिती दिली.
है ना? कारण की जननेंद्रिय अवयव असल्यामुळं स्त्रिया काय करतात की बाबा काही झालं तर ते म्हणतात जाऊ दे, काही नाही, दुखत तर नाही ना, तर सोडून द्या. तर तुम्हाला एक सांगतो की कॅन्सरची जी गाठ असती ती दुखत नसती. सुरुवातीच्या स्टेजला कॅन्सरची गाठ ही दुखत नसती. त्याच्यामुळे स्त्रिया लाजून काय करतात की जाऊ दे, कशाला, दुखत नाही तर होऊन जाईल बरं, किंवा अंगावरच काढतात. पण मग नंतर काय होतं की पुढे चालून ती स्तनाची गाठ ती पूर्ण वाढायला लागली, मोठी व्हायला लागली की मग काय व्हायला लागते की वेगळे वेगळे त्याच्यातल्या गोष्टी होऊ शकतात. नंबर एक, एकतर दुखायला लागतं. नंबर दोन, स्तनाच्या ज्या अग्रभाग बोंड आहे त्याच्यातून रक्त यायला लागतं, पू यायला लागतं, है ना. नंतर तिसरे म्हणजे काखेतले गाठी वाढायला लागतात, त्या पण वाढू शकतात. नंतर आहे की एखादी त्वचेची जर का तिथे जखम झाली, जखमच होतं, जखम व्हायला लागते तिथे, है ना, त्याचा आकार बदलायला लागतो. तर ह्या आपल्या म्हणजे आपल्याला निदर्शनास येणाऱ्या काही गोष्टी आहेत की असं व्हायला लागलं तर बिनसंकोच नजीकच्या सर्जन डॉक्टरकडे किंवा साध्या एखादा एमबीबीएस डॉक्टर जरी असेल तर त्यांच्याकडे जाऊन तपासणी करून दाखवणं गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी एकविसाव्या शतकात आहोत. आता पूर्वीच्या काळासारखं राहिलेलं नाहीये की डॉक्टर उपलब्ध नसतात, कुठं जाण्यासाठी.
Quick, I will give you the uh, quick review what we have Done in this last three days. Sir, पहले जो एक तारीख थी उसको हमने अशोकराव चव्हाण साहब, दानवे साहब, रिजर्व बैंक के मराठे साहब और मराठवाड़ा के सभी अर्बन बैंकों के अध्यक्ष यहाँ उपस्थित थे। उनके उपस्थित में हमने ये बिल्डिंग का ओपनिंग किया। मरा सतीश मराठे साहब रिजर्व बैंक के डायरेक्टर, उनके हाथ से हमने भाऊ का जो पुतला है उसका इनॉग्रेशन किया और दानवे साहब के हाथ से अंदर हमने एक गैलरी बनाई है जिसका नाम हमने दिया है सत्य संकल्पाची गैलरी, क्योंकि एक हमारे जो ओम प्रकाश जी देवड़ा जिनकी आज पुण्यतिथि है, उनका एक हरदम वाक्य रहा है, सत्य संकल्पाचा दाता श्रीहरि। तो उस वो गैलरी को नाम देके वो उसमें सब जूनी यादें हैं, चालीस साल की हमने फोटोज और सब बैंक के अवार्ड उसमें लगाए। सर, पहले दिन ये इनॉग्रेशन चला, शाम को हमने शाम को संगीत का और ये प्रोग्राम हुआ और हमने जो चालीस साल में जिस जिस चालीस साल में जो जो डायरेक्टर्स रहे, ये बयालीस साल में जो जो एग्जीक्यूटिव्स रहे, उनका स्वागत किया सर।
सर्वप्रथम मी पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकची पूर्ण जे व्यवस्थापकीय टीम आहे त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि या नूतन बँकाची जी इमारत आहे याच्या उद्घाटन प्रसंगी जे आपला कार्यक्रम झाला यशस्वीरीतीने पार पाडला आपण, त्याच्याबद्दल त्यांच्या मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. एक तारखेला खरं तर मलाही यायचं होतं, पण बाहेरगावी निमित्त मी कुठे कामानिमित्त होतं म्हणून येऊ शकलो नाही. पण तीन दिवसापासून जे आपले आरोग्य शिबिर आहे त्याच्यामध्ये आता जे लेखाजोखा सांगण्यात आला, त्याच्यामध्ये ऑर्गन डोनेशन जे आपल्या शासनाचा एक मुख्य एक उद्देश आहे आणि माननीय पंतप्रधानांनी पण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. बरेचसे मन की बातमध्येही त्यांचा उल्लेख या विषयावर असतात, म्हणून आपणही जिल्हा स्तरावर जास्तीत जास्त लोकांनी ऑर्गन डोनेशन प्लेज करावा म्हणून याचा आपण एक मोहीम सुरुवात केलेली आहे आणि आपणही या कार्यक्रमानिमित्त लोकांना जनजागृती करण्याची आपण मोहीम घेतली. त्याचबरोबर मोतीबिंदूचे आपण तपासणी शिबिर घेतले. जवळजवळ चारशे लोकांचे आपण नेत्र तपासणी आणि उपचारासाठी संदर्भित केलं आणि विशेष करून कॅन्सर स्क्रीनिंग, ज्याच्याबद्दल ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर महिलांमध्ये दोन मुख्य प्रकारचे कॅन्सर्स आहेत, त्यांची स्क्रीनिंग ही आज ठेवण्यात आली आणि काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशनही जे काही इथे डॉक्टर्स आहेत, काही सर्वायवर्स आहेत, कॅन्सर सर्वायवर, त्यांच्या मार्फत करण्यात आलं. तर नक्कीच आपल्या जिल्ह्यात आरोग्य क्षेत्रामध्ये एक बल भेटणार. मला असं वाटतं, नेहमीच मला वाटतं की सगळी गोष्टी शासनानेच करावं असं नाही आहे, शासन तर करणारच. आपला नॉन कम्युनिकेबल डिझिजेसचा प्रोग्राम आहे, कॅन्सर स्क्रीनिंगचे प्रोग्राम चालू असतात, पण जर शासनाला समाजामध्ये जे इतर घटक आहेत त्याच्यामध्ये.